नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्याविषयी माहिती. अभिनेत्री, सूत्रसंचालिका, नृत्यांगना, कवयित्री, दागिन्यांच्या ब्रँडची मालकीण वगैरे वगैरे अशा विविध जबाबदाऱ्या निभावणारी हरहुन्नरी प्राजक्ता माळी लवकरच निर्माती म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेत्रीने अलीकडेच निर्माती म्हणून तिच्या आगामी फुलवंती सिनेमाची घोषणा केली. या सिनेमाबद्दल प्राजक्ताने एक आनंदाची बातमी दिली असून त्यासोबत एक लांबलचक पोस्ट शेअर करत तिने खास अपडेट सांगितले. प्राजक्ताने इंस्टाग्रामवर काही फोटो एकत्र केलेला व्हिडिओ शेअर करत माहिती दिली की फुलवंती सिनेमाचे शूटिंग पूर्ण झाले आहे. सिनेमाच्या सेटवर काही क्षणांचे फोटो तिने शेअर केलेत. हा सिनेमा अभिनेत्रीच्या मनाशी अत्यंत जवळचा असल्याने तिने असे लिहिले की ज्या क्षणाची मी गेले पूर्ण वर्ष चातकासारखी वाट पाहत होते तो क्षण. अँड it's a wrap म्हणत फुलवंतीचे शूटिंग पूर्ण झाल्याची माहिती तिने दिली. असे असले तरीही या पोस्टमधूनही अद्याप सिनेमाची कास्ट काय असेल हे समोर आले नाही आहे. अभिनेत्रीच्या शिवोहम या प्रोडक्शन हाऊसचा हा पहिलाच प्रोजेक्ट आहे. तिने असे लिहिले की फुलवंती खरोखरच माझ्यासाठी खूप खास प्रोजेक्ट आहे. गेल्या 2 वर्षापासून या प्रोजेक्टसाठी मी माझा सर्वाधिक वेळ आणि लक्ष दिले आहे. तसेच या प्रोजेक्टने मला आयुष्यातील सखोल आणि शहाणपणाचे धडे दिले. मला प्रचंड शक्ती, स्वातंत्र्य दिले आणि मला एका प्रकारे योद्धा बनविले. प्राजक्ताने या पोस्टमधून तिच्या पाठीशी उभे राहणाऱ्यांचे, तिला पाठिंबा देणाऱ्यांचे आणि मदत करणाऱ्यांचे आभार मानले. अभिनेत्रीने तिच्या गुरूंचेही आभार मानले. सिनेमाची दिग्दर्शिका स्नेहल तरडे, लेखक प्रवीण तरडे आणि सिनेमॅटोग्राफर महेश लिमये यांचेही आभार मानले. बॉलिवूडमध्ये आघाडीच्या चित्रपटांची निर्मिती करणारे पॅनोरमा स्टुडिओज हा सिनेमा प्रस्तुत करत आहे. तर मंगेश पवार अँड कंपनी आणि शिवोहम क्रिएशन फुलवंतीची निर्मिती करत आहेत. मंगेश पवार, श्वेता माळी आणि प्राजक्ता माळी सिनेमांचे निर्माते असून अमोल जोशी प्रोडक्शन, मुरलीधर छतवानी, रवींद्र ओटी हे सिनेमांचे सहनिर्माते आहेत. प्राजक्ता तिच्या आईसह या निर्मिती क्षेत्रात उतरली आहे. आपल्याला प्राजक्ता माळीविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.